तर खतम झालेला आहे पूर्णपणे झाल्या, कारण की टायराची पॉवरच नाही हो, खतम झालं टायर. बघा, चालू करूया आपलं काम. टायरची स्टेपनी जर लावली पाहिजे. मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? आता सकाळी वाजलेले आहेत 4:30. मुद्दाम टाईम का सांगतोय की कामाची पद्धत किंवा माझं कामाचं कसं रुटीन चालतंय ते तुम्हाला सांगावं. कधी कधी लवकरही उठावं लागतं, लवकर जायचं आहे म्हणल्यानंतर. साधारणतः 5:30च्या दरम्यान आपण निघणार आहे आणि पुढचा प्रवास मी आता तुम्हाला का सांगत नाही, कारण की कसं आहे, ऑफिशियल कामामुळं पुढचे काही चेंजेस होतात, त्यामुळं बदल झाल्यानंतर ते अचानक मग सांगणं बरोबर नाही वाटत. साधारणतः हा प्रवास आपला विदर्भ मराठवाड्याचा राहील. लोकेशन मी माझ्या स्टोरीला अपलोड करत राहीन इन्स्टा आणि फेसबुकला, तर तुम्ही तिथं जाऊन मला फॉलो करू शकता आणि तुम्हाला अपडेट भेटेल की बाबा मी कोणत्या लोकेशनला आहे. काय तुम्हाला सूचना असतील, बाबा त्या भागात काय दाखवायचं असेल तर कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग तयारी करूया. शिवाचं दर्शन घेतलं, आज हनुमानजीचं दर्शन घेऊन सुरुवात करत आहोत. जय हनुमान, बजरंग बली की जय. गीपूभाई, तुषारभाई तर काय तयारच आहेत.
मग ते पण पहाटे सकाळी सकाळी 5:30 वाजता.
आता आपण आलोय सह्याद्री, आपला कराडचा सह्याद्री चौक, कृष्णा नाका. गीपूभाई नागपूरचे आहेत बरं का, त्यांना सांगितलं नागपूरला गेल्यावर आम्हाला सजेस्ट करा काय तरी पोहा कुठं काय जा.
हॅलो नागपूरकर बाकीच्यांनो, सर्व काही ओके आहे, पण यांना एकच म्हटलं, नागपूरचा तर्री पोहा अवश्य खायचा. बाकी सोडा, पण तर्री पोहा जरूर खायचा.
बघूया, त्यांनी सांगितलं की बाबा स्पेसिफिक ठिकाणी जाऊन खायचं आहे, तर नक्की तिथे गेल्यावर तरी पोहा खाऊ.
नागपूरला तर स्पेशल ठिकाण राहते सकाळ सकाळी.
त्याची सुरुवात ही चहाना झालीच पाहिजे. आता काय प्लॅन कॅन्सल होणार नाही ना?
नाही नाही, 100% जायचं आता.
हा 100% ना?
नसलं तरी
फक्त तुम्हाला डेली अपडेट येत जाईल फेसबुक आणि इन्स्टाला तुम्ही स्टोरी बघत जा.
आमचं कधी पण बदलते.
म्हणजे काय होते, ऑफिशियल कामामुळं लोकेशन फायनल होत नाही, पण फिरायचं आहे आपल्याला बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी. तर चहाचा आनंद घेऊया. दादांचं सकाळी दुकान उघडं असतं आपल्या कॉटेज समोर, हॉस्पिटल जवळ. या दादांचं 5 वाजता दुकान ओपन असते, त्यामुळे कधी आला की चहा घ्यायचा इथं. 5 वाजता ड्युटीत तयार असते. प्रवासात फ्रेश करणारी माणसं हीच असतात. मंगलमूर्ती मोरया. चला तर मग जय सह्याद्री कृष्ण नाका.
दुर्गे दुर्गट भातारी वारी वारी.
आपण पोचलोय उमराजमध्ये. ओंकार भाई येणार आहेत. मी ओंकार.
थांबला असली तर पुढे.
उमराज आपल्या बरोबर येणार आहेत ओंकार भाई. मी ओंकार, तुम्ही पाहतात हॅलो महाराष्ट्र. नक्की हॅलो महाराष्ट्र चेक करून बघा, त्यांना पण घ्यायचं. ओंकार भाईंची एंट्री म्हणजे खतरनाक एंट्री. हेच ते ओंकार.
नमस्कार, नमस्कार.
उमरज क्रॉस केलं की काशीळ लागताच बघा धुकं कसलं आहे जबरदस्त. अजून थंडी चालू व्हायची आहे तर त्यावेळेस बघा धुक्याचा तुम्हाला नजारा दिसत असेल. पुढचं तर पूर्ण दिसत नाही, जवळ गेल्यावर म्हणजे एवढं धुकं नाही आहे, चिखलदऱ्यासारखं. त्या घाटात जाताना खूप सुंदर अशी हिरवळ दिसते. तर खतम झालेला आहे पूर्णपणे.
परिस्थिती जितकी गंभीर, विनायक दादा तेवढेच खंबीर.
तिथं विनायक इव नुसता दूर.
तरी 1000 एक किलोमीटर काढला असेल. हा, तरी 1000-2000 किलोमीटर काढला असेल.
साईडला संपले.
चला तर मगचे अध्यक्ष विनायक शेठ विभुते. चला तर मग संघटनेचे अध्यक्ष.
साईडला हे दाखवायचं. हा जो हुक आहे की नाही, ह्यात अडकवायचा आणि हा साईडला अडकवायचा.
इथं
हा अडकवला की मग परत परत सेट करायचा.
रिपीट झालं की
आणि हा जो रॉड आहे आतल्या साईडला हा नॉब आहे, नॉब, हा जो नॉब आहे तो आतल्या साईडला फिट करायचा आणि मग वरती घ्यायचं.
पाण्यात विचारतोस का तिला? पाण्यात बघतो डायरेक्ट.
पंक्चर झाल्यावर काय व्याप होतं ते तुम्ही बघितले की नाही? म्हणून स्टेपनी आणि स्टेपनीचं लागणारं साहित्य पण ते नेहमी गाडीत ठेवायचं. कधी काय प्रसंग येईल काय सांगता येत नाही. चला तर मग
चव.
तर भाऊ काय मागवले तुम्ही? तुम्ही काय मागवलंय?
हे आमचा मसाला डोसा आहे.
मसाला डोसा. साऊथ इंडियन लोक, साऊथ इंडियन पदार्थ, आपली मराठी मिसळ. जय महाराष्ट्र.
3 साऊथ इंडियन.
दौरा पण करतो आम्हीच, स्वीट देतो आम्हीच, आपलं मॅनेजमेंट बघतो इथनं आम्हीच.
पावाची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. हे बघून सर्व खायला लागतं. दादानी काय उत्तप्पा,
ऑनियन उत्तप्पा.
ऑनियन उत्तप्पा. कैलास भेळमध्ये नाश्ता झालेला आहे. आता आपण जाणार आहे खडकवासला डॅम. पुढचा प्रवास चालू होणार आहे खडकवासला डॅम. तिथून आपलं डायरेक्ट जळगाव. हे पण कैलास हॉटेल एकदम छान आहे, मस्त आहे, म्हणजे पॉईंट आहे. नेहमी पुण्याला वगैरे येणारे लोक इथंच स्टॉप असतो आपला. फ्रेश आहे बाकी खाणं पिणं. अजून एक नवीन प्रकार चालू झाला आहे बघा. कैलास भेळच्या बाहेर के के पेढा हे तयार झालेलं आहे नवीन. नक्कीच भेट द्या. आयटम खूप खायला आणि एकदम युनिक आयटम बनवलेत त्यांनी आणि एकदम क्वालिटी. गुलाबजामुन, बालुशाही, जे गोड खवय्ये आहेत त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप सुंदर आहे. श्रीखंड, लस्सी पण आहे. पेढा कोणाकोणाला आवडतो, गुलाबजामुन कोणाकोणाला आवडतो, नक्की कैलास भेळच्या इथं आल्यावर एकदा खाऊन बघा, टेस्ट करून बघा आणि सांगा. नवीन आउटलेट तयार झाले के के पेढा. केक घेतलाय के के पेढावाल्याकडं, बघूया खाऊन कसा आहे, काय क्वालिटी बाबू.
ओके के कलाकंद दोन का?
हे घे की चम्मच घे.
250, 500, 600 गाड्या.